हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा फुडी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
उडीद वडे खाऊन तुम्हीही कंटाळला असाल तर ही रेसिपी नक्कीच पहा. आज आपण उडीद वडे करणार नाही आहोत, काहीतरी वेगळं करूया, झटपट होणारं करूया. त्याचबरोबर नाश्त्यासाठी उत्तम आहे किंवा तुम्ही डिनरमध्ये, लंचमध्ये साईड डिश म्हणून सुद्धा हा पदार्थ करू शकता. त्यासाठी बघा, इथे मी डाळ भिजत घातली होती आधीच. आता ही उडदाची डाळ आहे. उडदाची डाळ आपल्याला आधीच 3 ते 4 तास तरी कमीत कमी भिजत घालायची आहे. जास्तीत जास्त तुम्ही 6-7 ताससुद्धा भिजत घालू शकता. त्यानंतरनं ही डाळ छान अशी भिजलेली आहे. आता यामधलं मी सगळं पाणी काढून घेते. ही डाळ आपल्याला धुवून घ्यायची नाही आहे, तर आपण जो पदार्थ करणार आहोत ना तो छान असा जाळीदार होईल. तर बघा, यातलं फक्त मी पाणी काढून घेतलं. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 3 हिरव्या मिरच्या घालायच्या. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 3-4 हिरव्या मिरच्या घातल्या, सोबतच थोडासा लसूण घातला आणि आता ही डाळ आपल्याला या भांड्यामध्ये घालून वाटून घ्यायची. सगळं एकत्रित बसणार नाही, तर थोडं थोडं करून मी यामध्ये वाटून घेणार आहे. डाळ वाटताना छान अशी बारीक वाटून घ्यायची, शक्यतो पाण्याचा वापर करायचा नाही आहे. कमीत कमी पाण्याचा वापर करून ही डाळ आपल्याला वाटून घ्यायची आहे. बघा, मस्त घट्ट आहे ना पीठ. अगदी या पद्धतीनेच ही संपूर्ण डाळ मी वाटून घेणार आहे. आता ही वाटलेली डाळ आपण एका बाऊलमध्ये काढून घेऊया. बाऊल घेताना थोडा मोठा घ्यायचा, म्हणजे मग यामध्ये पीठ आपल्याला नंतर फेटायला सोपं जाईल. हा बाऊल थोडा पसरट आहे आणि यामध्ये पीठ छान फेटता येतं म्हणून मी यात काढून घेतले. तर बघा, अशाच पद्धतीने इथे मी संपूर्ण डाळ वाटून घेणार आहे. पुन्हा मी यामध्ये असं डाळ घालून घेते. पाणी घालायचं नाही आहे बघा, डाळीमध्ये थोडं पाणी असतं, त्यामध्येच आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. खूप डिटेलमध्ये आणि व्यवस्थित व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता आपण हे सर्व छान असं मिक्स करून घेऊया. बघा, अशा पद्धतीने सुरुवातीला हे पीठ थोडं घट्ट जातं फेटायला, पण जसजसं तुम्ही हे फेटून घ्याल ना तसं ते हलकं होतं. ज्यावेळेस हे पीठ अगदी हलकं होईल ना त्यावेळेस आपलं पीठ फेटून झालं असं समजायचं. कमीत कमी एक 7-8 मिनटं तरी हे पीठ छान फेटून घ्या. जर तुमचा हात दुखून आला तर घरामध्ये कोणी असेल तर त्यांच्याकडे फेटायला द्यायचं. बघा, इथे मस्त असं हे पीठ मी अगदी हलकं फुलकं करून घेतलंय, किती फ्लफी झाले ते तुमच्या लक्षात येत असेल. सोडा वापरायचा नाही आहे आपल्याला, असं छान मऊसूत फेटून घ्यायचे. त्यानंतरनं यामध्ये मी 1 चमचा जिरं घातलं, सोबतच कढीपत्त्याची पानं कट करून घातलेली आहेत आणि भरपूर अशी कोथिंबीरसुद्धा मी यामध्ये घालून घेतली. कोथिंबीर भरपूर घाला म्हणजे मग हा पदार्थ दिसायलासुद्धा छान दिसेल. त्यानंतरनं चवीनुसार मीठ घातलं आणि आता पुन्हा हे सर्व एकजीव करून घेऊया. बघा, अशा पद्धतीने.
अगदी छान असं हे एकजीव करून घ्यायचं. आता तुम्ही म्हणाल सुरुवातीलाच आपण हे सर्व जिन्नस घालून फेटू शकतो, पण मग कोथिंबीर खूप अशी फेटली गेली ना तर ती छान दिसणार नाही या पदार्थामध्ये. त्यामुळे सुरुवातीला छान फेटून घ्या, त्यानंतर हे सर्व जिन्नस घालून पुन्हा फेटा. हवं असल्यास तुम्ही आधीच मीठ घालून फेटू शकता, म्हणजे मग लवकर पीठ फेटलं जातं. तर बघा इथे मी छान हे फेटून घेतलं, तुम्हाला दाखवते पीठ किती हलकं झालंय. असं बघा पाण्याचा हात घेऊन यामध्ये मी छोटा गोळा सोडून दाखवते. असं हे पीठ लगेच वर आलं ना की समजायचं आपलं पीठ छान असं फेटलं गेलेलं आहे. आता इथे मी गॅसवरती तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. बारीक गॅसवर आपण छान तेल गरम करून घेतले. गॅस मीडियम ठेवायचा आणि अशा पद्धतीने याची ही भजी सोडून घ्यायची. बघा एक एक करून अशी थोडी लांब लांब ही भजी मी सोडून घेते. तेलामध्ये जितकी बसेल तितकीच भजी आपण यामध्ये सोडून घेणार आहोत. ही भजी खायची कशासोबत ते सुद्धा पुढे सांगणार आहे. आता नेहमी आपण शक्यतो उडीद वडे केले की चटणी त्याचबरोबर सांबरसुद्धा करतो, पण जर तुम्हाला सांबरही करायचा कंटाळा आला असेल आणि चटणीही करायची नसेल ना, तुम्ही लंचमध्ये अशा पद्धतीने जर ह्याची भजी केली तर साईड डिश म्हणून सुद्धा ही भजी खूप छान लागते. आपण ऑलरेडी यामध्ये मिरची घातलेली आहे, त्यामुळे याला इतर कोणत्या चटणीची गरज पडणार नाही. जर तुमच्याकडे वेळ असेल किंवा तुम्हाला चटणी हवीच असेल तर तुम्ही नक्कीच करू शकता, पण विदाऊट चटणीसुद्धा ही भजी खूप छान लागते. आणि जर तुम्हाला नाश्त्यामध्ये करायची असेल तर केचप किंवा मेयोनीज किंवा इतर शेजवान चटणी वगैरे इतर चटण्यांसोबत किंवा फक्त चहासोबतसुद्धा तुम्ही ही भजी एन्जॉय करू शकता. आता उन्हाळा आहे, लहान मुलं काही ना काही मागत असतात, काहीतरी वेगळं हवं असतं. नेहमीचे तेच तेच पोहे उपमा खाऊन सगळ्यांनाच कंटाळा येतो, तर नक्की अशा पद्धतीने बघा तुम्ही भजी करू शकता. तसं पाहिलं तर मेंदू वडे करायला तळायला थोडा वेळच लागतो, भजी कशी पटपट सोडून होते आणि पटकनी करूनसुद्धा होते. तुम्ही यासोबत सांबर केलं तरीसुद्धा चालणार आहे. यापूर्वी मी आपल्या चॅनलवरती सांबरची रेसिपी अपलोड केलेली आहे. फूडी या चॅनलवरती अपलोड नाही केली आहे ही रेसिपी, पण मी आणि बरंच काही या चॅनलवरती आपली ही रेसिपी बऱ्याच वेळा मी अपलोड केलेली आहे. सांबर, मेंदूवडे किंवा इडली वगैरे खूप सारे पदार्थ मी आणि बरंच काही या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. जर तुम्ही पाहिले नसतील तर प्लीज नक्की एकदा चेकआउट करा. इथे बघा संपूर्ण भजी अशा पद्धतीने मी तळून घेतली. छान अशी मऊ लुसलुशीत झालेली आहे ही भजी, आतमधून जाळीदार आणि खरंच खूप छान लागतात. एकदा नक्की करून पहा, अगदी हलकी फुलकी अशी मस्त ही भजी तयार होतात.
तुम्हाला जर व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा. नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. सोबतचं बेलायकन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ शोधायला सोपं जाईल. जर सबस्क्राईब केलेलं असेल आणि ही रेसिपी तुम्हाला आठवली की अरे हा आत्ता करायची आहे, तर मग आपण शोधत बसतो की अरे कोणाची पाहिली होती. तर नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे मग तुम्हाला व्हिडिओ शोधायला सोपं जाईल. बघा, इथे मी एका प्लेटमध्ये ही भजी तुम्हाला काढून दाखवते. खूप छान होतात, वरतून कुरकुरीत, आतमध्ये जाळीदार, अशी हलकी फुलकी. ज्यावेळेस ही भजी हलकी होते ना त्यावेळेस ती खायला खूप छान लागते. त्यासाठी काय सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे हे पीठ छान असं फेटून घ्यायचं. भिजत वगैरे ठेवायचं गरज नाही आहे पिठाला, लगेचच भजी करायला घेऊ शकतो आपण आणि झटपटसुद्धा होते. बघा, मस्त तयार झाली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असाल सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.